नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज आपण आहे ना खूप छान रेसिपी बनवणार आहेत, ते म्हणजे मोड आलेल्या कडधान्याचे पौष्टिक थालीपीठ. हे थालीपीठ आहेत ना खूप छान लागत आहेत खायला. तुम्ही आहेत ना लहान बच्चे कंपनीच्या डब्याला द्या, नाही तर तुम्ही नाश्त्याला बनवा. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मोड आलेले मूग घालू, मोड आलेले हरभरे, मटकी, हे हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण, ही कोथिंबीर, हे जिरे, हे ओवा, मीठ, हे पांढरे तीळ, हळद. याला आहे ना बारीक वाटून घेऊ. आता हे ना बारीक करून घेतलंय, आता याला परातीत ओतू. हे अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी पोहे, हे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, हे कांदा, ही 2 चमचे दही. आता याला मिक्स करून घेऊ. याला आहे ना असं व्यवस्थित मळून घ्यायचं आणि पाण्याची गरज पडली तरच घाला. याला आहे ना आपल्याला पाणी घालायची गरजच पडली नाही, दह्याच्या याच्यामध्येच मळून झालं. आपलं थालीपीठाचं पीठ तयार आहे. आता आपण आहे ना थालीपीठ बनवून घेऊ. तव्याला आहे ना असं तेल लावून घ्यायचं. बाजूनी ना असं तेल सोडायचं, मग पटकन उलटत. याला पलटी करून घेऊ. थालीपीठ छान भाजलंय, आता याला काढून घेऊ.
आपले पौष्टिक कडधान्याचे थालीपीठ तयार आहेत. तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही दह्या संग खा, सुवास संग खा, नाही तर लाल चटणी बरोबर पण खा, लय भारी लागत आहेत. या बाळांनो थालीपीठ खायला. एकच नंबर झालेत, खूप छान झालेत. बाळांनो, आजीचे तुम्हाला थालीपीठ आवडले असेल ना तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.